करचुंडीच्या गायरानधारकांना सातबारा द्या, अन्यथा धुळे सोलापूर हायवे चक्काजाम आंदोलन करू, जयसिंग वीर. करचुंडी येथील गायरानधारक ग्रामस्थांनी वीस जुलैपासून गावातच धरणे आंदोलन सुरू केले आहे. ग्रामस्थ एकत्र येऊन हा सामूहिक लढा लढत आहेत. हे आंदोलन जवळपास पंचवीस दिवसापासून सुरूच आहे. याची दखल न घेतल्याने येत्या आठ दिवसात चक्का आंदोलन करण्यात करणार असे आहेत, अशी माहिती जयसिंग वीर यांनी दिली आहे. प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. आमदार व खासदार देखील याची दखल घेतली नाही किंवा भेट देखील दिली नाही. इथून पुढे आमदार खासदार यांना गावबंदी करणार. गायरानधारकांना सातबारा भेटल्यानंतर विविध शासकीय योजनांचा फायदा घेता येतो, त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. गायरानधारकांना सातबारा भेटावा यासाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी धुळे सोलापूर महामार्ग चक्काजाम आंदोलन करणार असल्याची माहिती आंदोलक प्रमुख जयसिंग वीर यांनी सांगितले आहे. यावेळी ग्रामस्थही उपस्थित होते.
कुठंतरी भांडणं करणं झाल्यावरती टीव्हीवर येणे किंवा त्या चौकीला आपलं मॅटर जाणे त्याला म्हणतात आंदोलन. आणि जोपर्यंत आपण जागा सोडत नाही मागण्या होईपर्यंत आपण पुन्हा कंप्लीट करतो, असं आंदोलनाचं म्हणणं म्हणतो. मी जे आंदोलन घेतलं त्या खेड्यामध्ये लोकांना वाटतं की आंदोलन ह्या गावामध्ये का घेतलं. तुम्हाला सांगतो, आज जेवढं आंदोलन चालू आहे, बीड जिल्हा असो, महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, आंदोलनाची प्रतिक्रिया आहे. काही काही लोक शहरात जरी आंदोलन घेतलं, माणसाची जर इच्छा नसेल माणसापाशी यायची तर त्या आंदोलनाला काही उपयोग नसतो. तर माझे जेवढे बहिणी बांधव भावजाई जेवढे असेल उपलब्ध, मी तुमचं एवढं आभारी आहे की तुमच्या ह्या रक्तामधल्या पैशाचा एकही रुपये गैरवापर करणार नाहीये. आणि या आंदोलनाला अनेक दिशा मार्ग मार्ग वेगळा देईल. जे दहा रुपये तुमचे घेतले हा खर्चाचा उपलब्ध तुम्हाला मी तिथे मोफत लावून द्यायला आहे. दुसरं मला या माध्यमातून एवढं सांगायचं, जर मला एक तारखेपर्यंत येणाऱ्या एक तारखेला आचारसंहिता लागणार आहे. आज तारीख आहे बारा, आपल्याकडे दिवस उरलेले आहेत वीस. आपल्याला सांगितलंय तहसीलदाराने, मी बुधवारी गुरुवारी इथे येणार आहे. त्या माध्यमातून ज्यांच्याकडे काय फोटो राहिले असेल, ज्यांच्याकडे काय वर्गणी राहिलेली असेल, हा जो कार्यक्रम करतो हा तुमचा आहे. मी एक तुमचा सांगतरी गडी आणि एक मेहनती माणूस म्हणून मी हा लढा हातात घेतलेला आहे. हा लढा एवढा पेटत गेलाय की मला महाराष्ट्र, मराठवाडा अशा ठिकाणी त्यांना वाटतंय की करचुंडीचा जसा प्रश्न उभा राहिलाय, आमचा पण प्रश्न काहीतरी मार्गाला लावा. पण तुम्हाला एक बातमी सांगतो मी, प्रश्न प्रत्येकाचे अलग अलग असतात, विषय अलग अलग असतात. जो माणूस आजारी पडलाय तो डॉक्टरकडे जातो आणि त्याला विचारतो तुला काय झाले, प्रत्येकाला काही एकच रोग होत नाहीये. कसं हे गायरानाचा रोग कुणाचं पंच्याण्णवला झालं यादी, कुणी पन्नासला काढले, कुणी म्हणजे अनेक जेवढे प्रश्न जगाचा अनेक प्रश्न आहे. पण आपण जे लढा घेतलाय आणि खेडेगावामध्ये जी जनता उभा केली ते फक्त माझ्या विश्वासावर जनता केली. तुम्ही जे मी रात्रंदिवस तुम्हाला आवाज मारतोय, तुम्ही जे आता एवढं मला आनंद वाटतोय की अनेक वेळा आला ना, मी असं ठरवलंय जर कमी ह्या आठवड्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये जर आपल्याकडे तहसीलदार, तलाठी आणि ते बाकीचे इतर जर कार्य साहेब लोक जर नाही आले तर मी सोमवारी त्यांच्याकडे एफ आर दर्जा दर्जा करणार आहे. ह्याची पहिली तुम्ही नोंद घ्या. दुसरा म्हणजे आंदोलन करणं म्हणजे आपल्याला कुठला तरी गुन्हा होणार आहे, ह्याची काळजी घ्या. तुम्हाला वाटेल की मला राजे काय आम्हाला अडकवतो का काय, मी अडकत नाहीये. मी अडकणारे स्वतःनी गुन्हा नॉर्मल आहे, एकशे चौवेचाळीस बंदीचा गुन्हा लागेल आपल्यावरती. तो फक्त रेशन कार्ड तुम्ही दिलं तरी सुटू शकता, तुम्हाला काही वकील बघायची गरज नाही, काही नाही. फक्त जिथं आपण आंदोलन जातोय बीड जिल्ह्यातून सोलापूर हवे आपल्याला माध्यमातून लांबले जा न जाताना मंजिरी फाटा आपण बेमुदत चक्काजाम आंदोलन करणार आहे. हा निर्णय कधीच आहे, जर साहेबांनी आपल्याला रविवारपर्यंत तहसीलदारांनी जर ह्याचं उत्तर नाही दिलं तर सोमवारी हा निर्णय मी स्वतः जशी आपण बीडला मोठी रॅली काढली ह्या माध्यमातून तिथं स्पीकर राहील, गाड्या राहतील, हजारो पब्लिक मी गोळा करतो, त्या माध्यमातून आपल्याला तहसीलदार, तलाठी त्याच्या माध्यमातून आणि जे असेल वर्ग त्यांच्यावरती आपण केस दर्जा करणार आहोत. झाल्यावर तुम्ही आम्ही जर नियमात बसत नव्हतो, पासष्ट मध्ये आमचे जे लोक शिकले नव्हते आणि त्यांना जी जमलं नाही म्हणून आपण त्यांच्या भागावर जे चाललंय कामाला लागतात मुद्दे, कायद्याला लागतात मुद्दे आणि मुद्द्यावरती माणूस बोलतो आणि मुद्द्याला लागतो विषय. विषय आपल्याला असा घ्यायचा आहे की जर समजा तुमचं आम्ही नियमात बसत नव्हतो तर तुम्ही आमच्या गायरान जमीनचा पंचनामा का केला, पहिला प्रश्न हा विचारायचा. आपण आता गोठ्यात जायचं, आता गोठ्यात घ्यायचं त्यांना. आणि जर पोलीस चौकीवाल्यांनी त्यांना धरून नाही आणलं तर बीड ते सोलापूर रोड हा चक्काजाम आंदोलन होणार. आणि तुम्ही काही घाबरू नका, याच्या चौवेचाळीस फक्त कलम लागल, हा कलम मी सोडल तुम्हाला, तुम्हाला धक्का अजिबात लागू नका, फक्त तुम्ही पाठीशी राहा. तुमची गरिबी परिस्थिती आहे तरी तुमच्या कष्टामध्ये दहा दहा रुपये गोळा करून आज जवळजवळ लढ्याला एक महिना झाला तुम्ही सहकार्य करताय, मनाला खूप आनंद वाटतो. हा लढा इथं फक्त पेटून ज्या दिवशी आपण पंधरा वीस दिवस झाले बसलो एकही अधिकारी नव्हता आला, पण मी काल रात्रीलाच गेलो मंत्रालयाला, ते कसं काय तहसीलदार इथं आला बरं. त्याला लागतं प्रत्येक वेळेला माणसाला डोस द्यावा लागतो. कुठला डोस कधी द्यायचा हे काय मी तुम्हाला सांगणार नाही. डोस असे देणार की तुम्ही नाही गोट्यात आणणार, मी त्यांना गोट्यात आणणार. जेणे काय माझ्या बापाची नाही बाबा जसं आरक्षण लिहिलंय, ही जमीन आरक्षणाची आहे आणि फक्त मागासवर्गाची आहे आणि मागासवर्गालाच मिळाली पाहिजे. जर आमचे दलित समजा पासष्ट करून खातात, समजा दहा हजार एक वर्ष जरी घरात राहिलो आपण, दोन वर्ष राहिलो, पाच वर्ष राहिलो, त्याच्यात तो काय लागला जातो. पण कमीत कमी पासष्ट पासून खातात, पंचेचाळीस वर्ष आलं तुम्ही जमीन करून खाताय, मग तुम्ही आमच्या नोंदी का नाही आवडला? तुम्ही आम्हाला प्रश्न उलटे विचारताय की तुम्ही काय झोपले होते का? अहो आम्ही झोपलो नव्हतो, पण आमच्या बाप दादाला काही कळत नव्हतं, म्हणून आम्हाला या झोपा सहन करायला लावलं. आता जे जुने पुरावे आपल्याला घ्यायचे, हे पुरावे फक्त जुने पुरावे घ्यायचे, माणसाचे नाव त्यात येणार नाही. तर जी बी कोणी येणार आहे, काही लोकांना वाटतं जुन्या लोकांवरती आपण सात बारा पेरण्याची नोंद झाली, त्यांचंच नाव येऊन का काय? अरे आपण त्यांच्या बी पुढे तरी आहेत ना. पण हा आंदोलन लढा जो आपण उभा केलाय, हा लढा आज वीस सात दोन हजार चोवीस ला लढा उभा केलेला आहे. आणि जे बी फाटे फुटलेत आणि जे बी नाव आपण लावले त्यांचंच नाव सातबाऱ्यावर येईल. आणि जोपर्यंत सातबाऱ्याचं नाव येत नाही तो ज्याचे नाव वीर हा करचुंडीकर, तिथलं मी हे जागा सोडणार नाही, माझा तुम्हाला शब्द देऊन सांगतो. त्याच्या माध्यमातून सांगतो, आपण जे आतापर्यंत कार्यक्रम घेतोय, हे कार्यक्रम काय घेतोय? आपण जर गप्प पडलो तर इतर जी लोक आहेत आपल्यावरती काहीतरी संधी घेतील, काय खरं त्या आंदोलनाचं, काय खरे कानावर घेतील. दोन चार पोरं हे दारू पिऊन येतात. माझे.